हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत makarsankranti स्पेशल recipe, ज्या recipe चं नाव आहे तीळ आणि गुळाची पोळी. तर इकडे बघू शकता की मस्त अशी आपली इथे तीळ आणि गुळाची पोळी बनवून तयार आहे आणि त्यामध्ये जे सारण भरलं होतं तीळ आणि गुळाचं तेही पूर्ण पोळीमध्ये स्प्रेड झालेलं आहे आणि मस्त अशी आपली इथे टम्म फुगलेली tilachi poli बनवून तयार आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी बनवून तयार होते. ही पोळी आहे ती लहान मुलांनाही खूप आवडते, तुम्ही बनवून त्यांना बनवून देऊ शकता. तर बघू शकता मस्त अशी इथे tilachi poli तयार आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आता recipe ला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी ते परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि गव्हाचे पीठ. तर आता आपल्याला इथे जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला इथे पातळही करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता की पीठ मळून मी इथे घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते आपल्याला 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून पोळ्या आहेत त्या छान मऊ लुसलुशीत होतील. तर इथे मी सारणासाठी घेतलेला आहे अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी भाजलेलं शेंगदाण्याचे कूट आणि वेलची पूड. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे एक तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तीळ. आपल्याला हे तीळ आहेत ते तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे आपल्याला जास्त वेळ भाजायचे नाही आहेत. जर तीळ करपले तर तीळ आणि गुळाची पोळी आहे ते कडवट लागू शकते. तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हे तीळ भाजून तयार होतात. तर इकडे बघू शकता सर्व तीळ आहेत ते भाजून तयार आहेत. आता हे आहेत ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता की तीळ माझे थंड करून झालेले आहेत. त्यानंतर मी आता याला मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता आपण इथे याचं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. तर बघू शकता की इथे तीळ व्यवस्थित बारीक करून झालेले आहेत. आता मी त्याला एका ताटामध्ये काढून घेते आहे. आता मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे बारीक केलेले तीळ, बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरून घेतलेला गूळ, वेलची पूड आणि चिमटभर मीठ. आता हे सर्व आहे ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही तीळही डायरेक्ट यामध्ये घातले तर तीळ अख्खेच राहतील, म्हणून पहिल्यांदा तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर परत एकदा हे सर्व आहे ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता की सर्व मिश्रण आहे ते वाटून तयार आहे. इथे आपलं तीळ आणि गुळाच्या पोळीसाठी लागणारं सारण बनवून तयार आहे. तर इकडे आता पीठही आपलं छान भिजलेलं आहे, ते आता परत आपल्याला 1 ते 2 मिनटं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ आहे ते एकजीव होईल आणि आपल्या पोळ्या आहेत त्या छान मऊ होतील. तर इथे व्यवस्थित असं पीठ मळून झाल्यानंतर त्याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला गोळा बनवून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला त्याची एक गोळी काढून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळी बनवताना उंडा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की कशा पद्धतीने मी तो उंडा बनवून घेणार आहे. तर आपल्याला प्रथम ते हाताच्या साहाय्याने थोडीशी पाती आहे ती लांब करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये ते सारण आहे ते भरायचं आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने बनवता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट पाटावरती लाटून घेऊ शकता आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून परत कडेनं गोल करून घेऊ शकता. तर इकडे बघू शकता की मी कशा पद्धतीने ते उंडा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो उंडा आहे तो व्यवस्थित हाताने स्प्रेड करून घ्यायचा आहे. बघू शकता की कशा पद्धतीने मी प्रेस केलेला आहे. असं केल्यामुळे जे सारण आहे ते पूर्ण पातीमध्ये स्प्रेड होतं आणि आपली जी पोळी आहे ती टम्म फुगलेली बनते. तर आता ही पाती आहे ती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या साईजची तुम्ही इथे बनवू शकता, लहान बनवू शकता, मोठी बनवू शकता किंवा पातळ बनवू शकता. जसं हवं तसं तुम्ही इथे याला लाटून घेऊ शकता. तर इकडे आपली एक पोळी बनवून तयार आहे. आता आपण याला भाजून घेऊयात आणि बघू शकता सर्व जे सारण आहे ते पूर्ण पोळीवरून स्प्रेड झालेलं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता आणि तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ही पोळी यामध्ये भाजायला टाकणार त्यावेळेस त्यातला गूळ मेल्ट होऊन त्या तव्याला चिकटू नाही. तर बघू शकता एक साईडून पोळी आपली थोडीशी भाजलेली आहे. आता आपण याला पलटून घेणार आहोत. आता आपल्याला ही पोळी भाजताना मीडियम गॅसवरती भाजायची आहे. एकदम हाय गॅस करायचा नाही, नाहीतर ते गूळ आहे तो करपेल. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही पोळी आहे ती भाजून घ्यायची आहे. छान अशी आपल्याला ही पोळी आहे ते खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही याला तूपही लावू शकता किंवा तूप नसेल तर तेलही लावू शकता. तर बघू शकता अशी मस्त अशी टम्म फुगलेली पोळी इथे आपली बनवून तयार आहे आणि एक साईडून छान असं खरपूस भाजलेली आहे. इथे दोन्ही बाजूनी पोळी बनवून भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्याही पोळ्या बनवून घेते आहे. तुम्ही बघू शकता की परत एकदा मी इथे उंडा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. इथे माझी दुसरी पोळी बनवून तयार आहे. आता ही पण मी सेम पद्धतीने भाजून घेणार आहे. तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इकडे बघू शकता आपली दुसरी पोळी छान अशी टम्म फुगलेली आहे.
जर तुम्हाला माझी recipe आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता मस्त अशी आपली इथे टम्म फुगलेली tilachi poli बनवून तयार आहे. इथे माझ्या सर्व तिळगुळाच्या पोळ्या बनवून तयार आहेत. आणि आता इथे बघू शकता की थोडंसं थंड झाल्यानंतर ही पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. त्यातलं सारण आहे ते तुम्ही बघू शकता पूर्ण पोळीभर स्प्रेड झालेलं आहे आणि मस्त अशा आपल्या इथे तीळ आणि गुळाच्या पोळ्या बनवून तयार आहेत. तुम्ही या लहान मुलांना डब्यालाही बनवून देऊ शकता किंवा असंच जरी बनवून दिलं तरीही ते मुलं आहेत ते आवडीने खातील. आणि इकडे बघू शकता मस्त अशा आपल्या त्या पोळ्या आहेत त्या मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत आणि ह्या पोळ्या आहेत त्या खायलाही खूप हेल्दी आहेत आणि पौष्टिक असतात. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. Thank you.